पडद्याच्या पाठिंबा करून आमच्या लेकराचा वाटलो करायला लागला तर मी मंडल कमिशन चॅलेंज <coughs> हो हो। ते ते कर त्याला माहिती आहे मंडल कमिशन स्वीकारला की नाही स्वीकारला माहिती सॉरी आणि चॅलेंज होतोय की नाही होत हे त्याला पक्का माहित म्हणून लाल झाल्या पण मला गोरगरिबांचा वाटोळ करायचं नाही त्यासारखी वाईट नियत आमची नाही पण ओबीसी बांधवांना त्याला फोन करून सांगा तू नीट तू राजकारणी तो यासाठी आमचं वाटोळ करून आमच्या लेकराचे मुर्दे पडायला लागले आरक्षणामुळे मी आजी की त्यांची माय आहे त्यांना प्रेमापुढे वाटतंय एकूण चित्र दिसतंय कारण हे कुंकड बावसाळ्यासारखं बोलतय त्यामुळं त्यांना ती ते एकूण दिसतंय आणि लोक निर्माण होती आता मी काल शांत केलं वातावरण सभेतल्या काही ओबीसी बांधव सुद्धा टाळ्या वाटल्या तिथल्या पत्रकार बांधवाने सुद्धा सांगितलं की याला म्हणते काम करणं कारण तो तिकडून सांगतो कोणतरी पी एस आय तिथला बोलला नुसता म्हणून त्याला एसपी नोटीस दिली तू काय केलं माझ्याबद्दल काहीतरी कोणतरी बोललो होत तर त्याला त्या जातीला त्रास व्हायला लागला तुम्ही बळ दिल्यामुळं जरा थांबायचा विचार करा कधी काळी जातीचा विचार करा जात संपू देऊ नका हो कारण इतका फडफड करायला लागलाय आणि किती दिवस करी नाही घे झालं तर आता निवडणुका पोहोचकरी ते पण तुम्ही एक ध्यानात ठेवा तुमच्या त्या बळामुळं इकडं मराठा समाजाला खूप त्रास व्हायला लागलाय कुठं झेंडे काढ कुठं बोर्ड काढ तुम्हाला आहे तेवढंच एक गाव आहे तिथं बाजून सगळ्या मराठ्यांचे उद्या जर दुश्मनी कायमची लागली तर तुला काय होतं तू बसशील तिथं झोपशिन येशील यांचे कायमचे दुश्मिनी लागेल म्हणून मी रात्री ते शांत ते सगळ्या त्यांच्या जाऊन सांगितले परत मराठ्यांनी शांत राहायचं अजिबात अंगावर जायचं आणि ओबीसीने सुद्धा यायचं नाही त्याचं ऐकून आपलं वाटळ करून घेऊ नका एकदा जर तीड पडला ना आयुष्य भर तीड निघणार ना झेड प्लस नाही आता ते समाजाचं म्हण नाही समाजाबद्दल मी नाही बोलू शकत समाजाचं शेवटी माया आहे समाजाला समाजाला जे वाटतंय ते वाटतंय त्यामुळं समाजात मी मी काय बोलू परत समाजाला कसं नाराज मी करायचं पण सरकार आपल्यासाठी नाही मी ते कोण बांधव माझ्यासाठी मागणी करते सरकार आपल्यासाठी नाही जे शांततेचं आव्हान करतं त्यासाठी सरकार नाही आहे जे प्रामाणिक कायद्याची मागणी करतं त्याच्यासाठी सरकार नाही जे आडमुठी मागणी करण जे जाती तीड निर्माण करण जे क्वायतेची भाषा करतो जे चप्प्या करू नका म्हणतो जे असे ओबीसी बांधवात मराठ्यात वाद लावतो त्याला त्याला पुरवणार सरकार त्याला पुरवतो कारण शेवटी ग्रह विभाग कसा चालवायचा तर ग्रह विभागाचे नवीन नियम येत वाटतं की जे असे भाषा बोलल त्याला पूर्वी जायचं गुन्हे कोणाचे मागं घ्यायचे त्यांच्याकडे येणाराचे किंवा त्यांचं ऐकणाराचे बाकीच्यावर टाकायचे बहुतेक असे नवीन एक ग्रह विभागाचे रूल निघालेत वाटतं बहुतेक राजकीय माहित नाही आम्हाला पण त्यांना पूर्वी जायचं जे कोणीच काही करत निष्पा उठलायचे ना मध्ये टाकायचे जे करते त्याच्या गळ्यात आठवून घेऊन टाकायचं चालायचं असे काहीतरी नवीन नियम निघल्यात वाटतं ग्रह मंत्रालयाचे त्याला घेऊन फिरायचं संग काही अडचण नाही मग त्यांनी किती के घोटाळा केलेला असो तरी त्याला घेऊन फिरायचं त्याला कपडे घेऊन द्यायचे त्याला टोपी टावेल घेऊन द्यायचं एक त्याला सुपारी नारळ द्यायचं पान द्यायचं खायला करदोडा द्यायचा त्याला बांधायला नरड्याला नाही कमराला म्हणजे हे बौद्धिक ग्रह विभागाचे नवीन रूल निघाले जे ज्या किंवा त्यांनी त्यांच्या ऍक्टिव्हिटीची दखल तुम्ही घेत आहात म्हणून ते चर्चेत आहेत जर तुम्ही बेदखल केलं तर महाराष्ट्रात फारशी त्याची दखल कोणी घेणार नाही अशी चर्चा आहे घेतले पण ते बोल लग्माल नाही दम राज्यामध्ये चर्चा आहे किंवा त्यांची लोक दखल घेतात नाही संपलेलंच होत ते मुळे त्याला कोणी गिणीतच नव्हतं परत जाणार होतो वाटतं ते मधी पण थांबिल कारण गृह मंत्रालयाचे काही रूल आहेत काही केशे माग घ्यायचे त्याच्यामुळं <laughs> वाचायला ते असं आहे ना ते कारण नवीन रूल आहेत आणि आमच्या केसे टाकायचे रूल आहेत नवीन काही नाही केलं तरी बी आमच्या टाकायच्या मराठ्यावर तुमचा असा दावा आहे का की मंत्री भुजबळ यांचं जीवन तुम्ही त्यांना पुनर्जीवन दिलेलं आहे हा का <laughs> मी काय पुनर्जीवन दिलं तर आता तर मी काय केलं तुम्ही जर दखल घेतली नसती तर एवढे चर्चेत आली नसते असं म्हणणं विचारला ते शिंगाड मोडायला ते आतून पडद्या मागून ते काड्या करताय ना त्याच्यामुळे त्याला पुढं घ्यावं लागत माग कौर तू अधिवेशन घ्या आणि कायदा करा विषय मार्गी लावा पण पंधरा तारखेला नियोजित विशेष अधिवेशन घ्यायचं सरकारने त्याला काही तेच म्हणत फक्त ते म्हणत अहो उलट आम्ही म्हणतो तसं नाही तो म्हणतो तसं व्हायला लागले आमच्या पोरावर केशी आता मला सांगा ओबीसी बांधव मराठा बांधव दोघं नाच तिथे डीजेपी जे लावले ते एक ला आनंद असतो लोकशाहीने दिलेला अधिकार आनंदात ते गाणं कुणी आणलंय कोणी मला नाही माहित ते म्हणतो म्हटलं गा चिल्लर गोष्टीवर ध्यान देत